नमस्कार. भारतामध्ये सध्या 13.6 कोटी लोकांना प्री डायबेटिक आहे, म्हणजेच मधुमेहाची पूर्वस्थिती. ही संख्या मधुमेहींपेक्षा जास्त आहे. प्री डायबेटिक्स म्हणजे रक्तातील साखर थोडी जास्त असणे, पण ती टाईप 2 मधुमेहाच्या स्तरापर्यंत गेलेली नसते. फास्टिंग शुगर 100 ते 125 मिलीग्रॅम आणि HbA1c 5.7 ते 6.4 दरम्यान असले की प्री डायबेटिक मानलं जातं. अभ्यास सांगतो की 70% प्री डायबेटिक लोकांना काही वर्षातच मधुमेह होतो. पण ही एक चांगली बातमी आहे. पण काळजी करू नका, तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. आठवड्यातून फक्त 150 मिनिटे व्यायाम केल्याने प्रीबायोटिक्स रिव्हर्स होऊ शकतो. अभ्यासानुसार जे लोक आठवड्यातून किमान 150 मिनिटे चालतात, व्यायाम करतात, त्यांचं प्री डायबेटिक्स रिव्हर्स होण्याचे प्रमाण 4 पट जास्त आहे. व्यायामामुळे शरीर इन्सुलिनला अधिक चांगला प्रतिसाद देतं. ग्लुकोज पेशींमध्ये चांगल्या प्रकारे वापरला जातो आणि रक्तातील साखर नियंत्रित राहते. पण लक्षात ठेवा, HbA1c जर 6 टक्क्यांपेक्षा जास्त असेल किंवा BMI 25 टक्क्यांपेक्षा अधिक असेल तर रिव्हर्सलची शक्यता खूप कमी होते. HbA1c 6पेक्षा जास्त असेल तर रिव्हर्सलची शक्यता ही 86 टक्क्यांनी कमी होते. BMI 25पेक्षा जास्त असेल तर ती 75 टक्क्यांनी कमी होते. दररोज फक्त 30 मिनिटं चालणं, विशेषतः सकाळच्या रिकाम्या पोटी, हे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास उपयुक्त मानलं जातं. प्री डायबेटिक्समध्ये फक्त व्यायामच नाही तर आहारही महत्त्वाचा आहे. भारतीय अभ्यास दाखवतो की नाश्त्याआधी आणि रात्रीच्या जेवणाआधी 20 ग्रॅम पिस्ता खाल्ल्याने HbA1c आणि रक्तातील साखर नियंत्रित होते. थोडा व्यायाम, संतुलित आहार आणि नियंत्रित तपासणी यामुळे प्री डायबेटीस रिव्हर्स करता येतो आणि टाईप 2 मधुमेह टाळता येतो. प्री डायबेटिक्स म्हणजे शेवट नाही तर सुरुवात आहे. आठवड्यातून फक्त 150 मिनिटे चाला आणि आरोग्याकडे पहिलं पाऊल टाका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.